नमस्कार, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघूया की संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना असो किंवा divyang pension yojna असो किंवा apang pension yojna असो, या लाभार्थ्यांचे मार्च महिन्याचे पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भातलं संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की बघू शकता तुम्ही की मार्च महिन्याचे आता अगोदरच आपल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एक GR निर्गमित करण्यात आलेला होता सरकारकडून आणि सरकारने अशी स्पष्टपणे सांगितलेली होती की जे इथून पुढचे जे हप्ते आहेत ते DBTने वर्ग करण्यात येणार आहेत. मग त्यामध्ये असं स्पष्टपणे लिहिलं होतं की डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या चारही हे जो महिन्यांचे जे पैसे आहेत आणि जे हप्ते आहेत ते हप्ते DBTने प्रणालीद्वारे म्हणजे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत. मग आता ते लाभार्थ्याच्या खात्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 5 तारखेपासून वाटपाला सुरुवात होते. मग आता भरपूर जणांचा अशी कमेंटद्वारे कळवलं जात आहे की आम्हाला डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीचे पैसे आलेले आहेत, DBTने आलेले आहेत, पण आमचे जे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे 3 महिन्याचे पैसे आहेत ते आम्हाला अद्याप आणखीन देखील म्हणजे आमच्या अकाउंटमध्ये आलेले नाहीत. मग त्याचं कारण काय असू शकतं? तर त्याचं कारण असं आहे की त्याची पडताळणी चालू आहे म्हणजे आणि तुमचे पैसे म्हणजे एकदा ज्या दिवसापासून तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे त्या महिन्यापासूनचे पैसे तुमचे कुठेही जाणार नाही, थोडा वेळ लागेल, म्हणजे या महिन्याच्या अखेरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. कारण की सरकारचा असा म्हणजे कुठे नाही, तुम्ही असं तुमचे एकट्याचेच पैसे सरकार असं म्हणजे धरून म्हणजे एकट्याचेच पैसे 3 महिने झालं तुमचे भेटले नाहीत, अशातला भाग नाही. भरपूर लाभार्थी आहेत त्यांचे 2-2 3-3 महिने झाले, असं भरपूर ठिकाणचे केसेस आहेत. कारण की आमच्या गावामध्ये म्हणजे भरपूर जणांचे असे कमेंटद्वारे कळले की आमच्या गावामध्ये म्हणजे यांचे म्हणजे पूर्णचे पूर्ण पैसे आले आणि यांचे 3 महिन्याचे आले पैसे आणि 3 महिन्याचे आले, म्हणजे भरपूर गावामध्ये भरपूर महाराष्ट्रामध्ये असे आहेत. मग आता त्याच्यामध्ये काही जणांच्या या कारणामुळे आहे की 10 लाख म्हणजे जवळपास 10 लाख लाभार्थ्यांचं आतापर्यंत देखील DBT link केलेलं नाही. मग आता DBT link का केलं नाही? DBT link करायला पाहिजे. आता तुम्ही जर म्हणजे तुमचं जर स्वतःचं DBT link असेल आणि तुमच्याच गावामधलं म्हणजे दुसरा जर लाभार्थी म्हणजे या योजनेचा जर लाभ घेत असेल तर तुम्ही त्यांना कळवा की तुमचं DBT link करून घ्या. मग DBT link करण्यासाठी त्यांना तुम्ही ऑनलाईन देखील म्हणजे तपासू शकता का ऑनलाईन जर नसेल तपासत तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन चेक करू शकता की तुमचं DBT NPCI link आहे का. जर त्या ठिकाणी DBT NPCI link असेल तर त्यांचे देखील म्हणजे जे राहिलेले हप्ते आहेत ते देखील पडायला सुरुवात होतील. आणि मार्च महिन्याचा जो पैसे आहेत म्हणजे आजपासून वाटपाला सुरुवात झालेली म्हणजे 4 ते 5 दिवसामध्ये संपूर्ण लाभार्थ्यांच्या मार्च महिन्याच्या देखील वाटप पूर्णच्या पूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवले जातील. आजचा जर अपडेट आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि तुमचे काही जर प्रश्न असतील म्हणजे संजय गांधी निराधार योजनेविषयी किंवा तुमच्या काही विषयी तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर धन्यवाद.